बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. बातमी अमरावतीहून. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह निघाले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांचे सासरे कोरोना पॉझिटिव्ह निघाले होते, त्यामुळे त्यांनी स्वतःला क्वारंटाईन करून घेतलं होतं. आतापर्यंत घरातील 11 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. navneet rana यांच्या दोन्ही मुलांना, सासू सासरे यांना आधीच कोरोना झालेला आहे. राजकीय क्षेत्रात खळबळ उडालेली आहे. पती आमदार रवी राणा हे नागपूरला आई वडिलांच्या सेवेत आहेत, मात्र त्याच वेळेला पत्नी navneet rana, खासदार नवनीत राणा या स्वतः कोरोना बाधित झालेल्या आहेत. मोठी बातमी आहे, महत्त्वाची बातमी आहे. अमरावतीहून ही बातमी आहे. अमरावतीतल्या खासदार नवनीत राणा या कोरोना बाधित झालेले आहेत. त्यांचा कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय, त्यामुळे आता अर्थातच त्या उपचार घेतील कोरोनावर. मात्र त्यांच्या घरचे 11 जण कोरोना पॉझिटिव्ह निघालेले आहेत. त्यांची दोन्ही मुलं, सासू सासरे यांना कोरोनाची लागण झालेली आहे. सध्या रवी राणा हे आई-वडिलांच्या सेवेत आहेत, मात्र इथे खासदार नवनीत राणा यांना सुद्धा कोरोना झालेला आहे. त्यांच्या घरातल्या म्हणजे राणा कुटुंबातल्या एकूण 11 जणांना कोरोनाची लागण झाली आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संजय, काय अपडेट?
निश्चितच खासदार नवनीत राणा यांची जी कोरोना टेस्ट करण्यात आलेली आहे ती कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. आणि विशेष म्हणजे 3-4 दिवसापूर्वीच आपण त्यांच्या कुटुंबातील जवळपास 10 सदस्यांना कोरोनाची लागण झालेली होती आणि त्यांच्या सासऱ्यांची तब्येत जी आहे म्हणजे आमदार रवी राणा यांचे जे वडील आहेत गंगाधर राणा यांची प्रकृती पण बिघडल्यामुळे त्यांना नागपूरच्या वोक्हार्ट रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. आणि जवळपास 10 जे कुटुंबाचे सदस्य आहेत ते यापूर्वीच कोरोनाने बाधित झालेले आहे. आणि खरं पाहता navneet rana आणि रवी राणा यांच्या संपर्कात शेकडो कार्यकर्ते रोजचे येतात, त्यामुळे खऱ्या अर्थानं आता कार्यकर्त्यांमध्ये पण एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण आता कार्यकर्ते जे त्यांच्या आसपासचे कार्यकर्ते असतील, कार्यकर्त्यांची पण आता नव्याने कोरोनाची टेस्ट केली जाणार आहे आणि यामधून निश्चितच आता किती कार्यकर्त्यांना कोरोनाची लागण झाली किंवा काय हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यापूर्वी navneet rana आणि रवी राणा यांचे दोन्ही जे लहान मुलं आहेत त्या दोन्ही लहान मुलांना कोरोनाची लागण झालेली आहे. त्यांचा पुतण्या जो आहे पुतण्याला सुद्धा लागण झालेली आहे कोरोनाची.
नक्की संजय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. जसं आपण सांगताय, गंगाधर राणा म्हणजे रवी राणांचे वडील यांना जेव्हा कोरोनाची लागण झाली तेव्हाच खासदार नवनीत राणा आणि रवी राणा या दोघांनीही स्पष्ट केलं होतं की गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्या सगळ्यांच्या संपर्कात जे जे कोणी आले असतील त्यांनी स्वतःला क्वारंटाईन करून घ्यावं किंवा कोरोनाची चाचणी तरी करून घ्यावी. आणि आता तर खासदार नवनीत राणा स्वतः कोरोना बाधित आढळलेले आहेत. या सगळ्या